महाराष्ट्रात राजकारण तापलंय. एकाच दिवशी अनेक नेत्यांच्या हालचालीमुळे चर्चांना उधाण आलं आहे. राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी थेट मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. ही भेट सह्याद्री अतिथीगृहात पार पडली. विशेष म्हणजे ajitpawar आणि सुनील तटकरे हेही सकाळपासून सह्याद्रीवर उपस्थित होते. त्यामुळे राजकीय चर्चांना नवा उधाण मिळालाय. कृषी साहित्य खरेदी प्रकरणात क्लीन चिट मिळाल्यानंतर धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळात पुनरागमन होणार का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. धनंजय मुंडे भेटीनंतर थेट प्रसार माध्यमांपासून दूर राहिले आणि कोणताही खुलासा न करता स्मितहास्य करत निघून गेले. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर देखील सह्याद्रीवर पोहोचल्या. त्यामुळे राष्ट्रवादीत नेमकं चाललंय काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनापासून महायुतीमधील अनेक मंत्री आणि आमदार विविध कारणांमुळे वादात सापडले आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सगळ्याच मंत्र्यांना तंबी दिली आहे. fadanvis यांनी त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना वर्तन चांगलं ठेवण्याचा आणि वादग्रस्त विधान न करण्याचा सल्ला दिला. विधान परिषदेतील रमी खेळ प्रकरणात अडचणीत आलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाईची शक्यता आहे आणि कोकाटेंचा राजीनामा घेतला गेल्यास मुंडेंना कृषी खाते मिळू शकतं, अशा चर्चाही रंगू लागल्या आहेत. दुसरीकडे शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री eknathshinde अचानक दिल्लीला रवाना झाले. तिथे त्यांनी आपल्या खासदारांची बैठक घेतली. महायुतीतील अंतर्गत वाद आणि वाढत्या आरोपांमुळे शिंदे गट सतर्क झाला आहे. दिल्ली दौऱ्यामागेही महत्त्वाचे राजकीय संकेत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या सर्व हालचालींमुळे एकच प्रश्न सर्वांच्या मनात आहे, महाराष्ट्रात मोठी राजकीय उलथापालथ होणार का?